नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube channel rank of M P S सीवर. तर या आपल्या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण सध्या इयत्ता अकरावीचा इतिहास शिकत आहोत आणि इयत्ता अकरावीच्या इतिहासाचं हे लेक्चर नंबर फोर्टीन आहे आणि याआधी आपण देखील तेरा लेक्चर कव्हर केलेले आहेत. जर तुम्ही ते लेक्चर बघितलं नसेल तर आपली प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, ती प्लेलिस्टसुद्धा तुम्ही नक्की ॲक्सेस करा आणि तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि आपण इयत्ता सहावीचा इतिहास देखील पूर्णपणे कव्हर केलेला आहे, ते देखील त्याच प्लेलिस्टमध्ये आपण अपलोड केलेलं आहे. तर तिथून तुम्ही प्लेलिस्ट ॲक्सेस करा आणि त्या प्लेलिस्टला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या चॅनलशी जोडलेले राहाल. आणि आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे देखील तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. तर या धड्यामध्ये आपण बघणार आहोत दिल्लीची सुलतानशाही, विजयनगर आणि बहमनी राज्य यांबद्दल. तर चला सुरू करूया आपल्या लेक्चरला. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत मध्ययुगातील राजकीय संक्रमणाचा काळ. हा काळ म्हणजे प्राचीन भारतातून मध्ययुगात होणारा मोठा बदल. साधारणतः इसवी सन नवव्या शतकापासून ते अठराव्या शतकापर्यंतच्या या काळात भारताच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये खूप मोठे परिवर्तन झाले. प्राचीन काळातील एकत्रित साम्राज्याचा जागा आता प्रादेशिक सत्तांनी घेतली. दक्षिण भारतात आपण पाहतो की चोळ साम्राज्य खूप प्रबळ बनले. विजयालय राजाच्या विजयालय राजाच्या नेतृत्वाखाली चोळांनी पांड्य आणि पल्लव या सत्तांना पराभूत करून एक भक्कम साम्राज्य निर्माण केलं. त्यामुळे दक्षिण भारतात स्थैर्य आणि संघटित सत्ता दिसून आली. पण उत्तर भारतात चित्र अगदी उलटं होतं. हर्षवर्धनाच्या साम्राज्यानंतर एकछत्री सत्तेचा ऱ्हास झाला आणि अनेक छोटी छोटी राज्येही उदयास आली. उदाहरणार्थ चौहान, प्रतिहार, चंदेल, परमार आणि पाल या राज्यांमध्ये सतत सत्तेसाठी संघर्ष सुरू होता. एकत्रित नेतृत्व असल्यामुळे उत्तर भारतातील ही राजे तुर्की आक्रमकांपुढे टिकू शकली नाहीत. म्हणूनच आपण म्हणू शकतो की हा काळ म्हणजे भारताच्या इतिहासातील एक राजकीय संक्रमणाचा काळ होय, ज्यात दक्षिणेकडे साम्राज्यशक्ती वाढत होती तर उत्तरेकडे विखुरलेली सत्ता आणि सततचे युद्ध हे वास्तव होतं. मित्रांनो, आता आपण पाहूया भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे अरब आणि तुर्कांचे आक्रमण. या काळातील बाहेरील सत्तांनी भारतावर केलेली आक्रमण केवळ लूटमारीपुरता मर्यादित नव्हती, तर त्यांनी भारताच्या राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रावरही खोल परिणाम केला. सुरुवात होते अरबांच्या आक्रमणाने. इसवी सन सातशे बारामध्ये मोहम्मद बिन कासिम या अरब सेनानीने सिंधवर आक्रमण केलं. त्याने सिंधपासून मुलतानपर्यंतचा प्रदेश जिंकला आणि अल्पकाळासाठी अरब सत्तेचा पाया तेथे रोवला. तरीसुद्धा भारतात अरबांची सत्ता फार काळ टिकू शकली नाही, त्यांचा प्रभाव मर्यादित राहिला. पण त्यांनी भारत आणि इस्लामिक जग यांच्यातील संपर्काचे पहिले दार उघडलं. यानंतर येतो दुसरा आणि अधिक परिणामकारक टप्पा, तो म्हणजे तुर्कांचे आक्रमण. तुर्क सेनानी महमूद गझनी हा इतिहासात विशेष प्रसिद्ध आहे. इसवी सन एक हजार एक ते एक हजार अठरा या काळात त्याने भारतावर तब्बल सतरा वेळा स्वारा केल्या. त्याचा मुख्य उद्देश होता संपत्तीची लूट आणि इस्लामचा प्रसार. त्याने विशेषतः उत्तर भारतातील मंदिरे जसे की सोमनाथ मंदिर यावर हल्ले करून अफाट संपत्ती मिळवली. या आक्रमणामुळे भारतातील एकत्रित सत्तेचा पाया आणखी कमजोर झाला आणि पुढे दिल्ली सल्तनतीसारख्या मुस्लिम सत्तां म्हणजे दिल्ली दिल्लीवर मुस्लिम सत्तांच्या स्थापनेसाठी हा मार्ग तयार झाला. म्हणूनच अरब आणि तुर्कांचे हे आक्रमण केवळ लढाया नव्हत्या, त्या भारताच्या राजकीय आणि सांस्कृतिक परिवर्तनाच्या सुरुवातीस पाया ठरल्या. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत तो प्रसंग ज्याने भारतीय इतिहासाचा पुढचा अध्यायच बदलून टाकला, तो म्हणजे मोहम्मद घोरीचे आक्रमण. यापूर्वी मोहम्मद गझनी म्हणजे गझनी केवळ संपत्ती लुटून परत गेला होता, पण मोहम्मद घोरीचा उद्देश वेगळाच होता. तो लुटमार नव्हे तर भारतामध्ये आपले राज्य स्थापन करणे हा त्याचा मुख्य हेतू होता. भारतावर आपली सत्ता प्रस्थापित करण्यासाठी त्याने राजपूत आणि पृथ्वीराज चौहान यांच्याशी दोन वेळा सामना केला. ही दोन्ही युद्धे तराईन या ठिकाणी झाली, म्हणूनच ही तराईची युद्धे म्हणून ओळखली जातात. पहिल्या युद्धात पृथ्वीराज चौहान विजयी झाला आणि घोरीला परतावे लागले, पण दुसऱ्या युद्धात परिस्थिती उलटी झाली. यावेळेस पृथ्वीराजचा पृथ्वीराजचा पराभव झाला आणि त्यामुळे उत्तर भारतात तुर्की साम्राज्याचा पाया रोवला गेला. या विजयामुळे भारतीय उपखंडात मुस्लिम सत्तेची सुरुवात झाली, जी पुढे दिल्ली सल्त सल्तनतीच्या स्थापनेपर्यंत पोहोचली. या पराभवाची या पराभवामागची कारणे लक्षात घेतली तर ती होती म्हणजेच भारतातील राजे एकत्र नव्हते, प्रत्येक राज्य वेगळं लढत होतं, एकीचा प अभाव, विखुरलेला सत्ता, त्यानंतर राष्ट्रभावे राष्ट्रभावनेचा अभाव हीच कारणं होती ज्यामुळे तुर्की आक्रमकांसमोर भारत हा माघार घेत गेला. म्हणूनच मोहम्मद घोरीचे आक्रमण हे फक्त युद्ध नव्हतं, तर ते भारताच्या राजकीय व्यवस्थेतील व्यवस्थेतील एक मोठ्या परिवर्तनाचं दार उघडणारं हे ठरलं. तर आता पाहूया भारतीय इतिहासातील एक नवीन टप्प्याकडे, दिल्ली सुलतानशाहीचा उदय. तुर्कांच्या आक्रमणानंतर आता भारतात मुस्लिम सत्तेचा पाया खरोखरच मजबूत झाला होता आणि या काळातील पहिलं घराणं म्हणजेच गुलाम घराणे, ज्याला स्लेव डायनेस्टी असंही म्हटलं जातं. या घराण्याचा संस्थापक होता कुतुबुद्दीन ऐबक. तो मूळतः मोहम्मद घोरीचा गुलाम होता, पण घोरीच्या मृत्यूनंतर त्याने स्वतःच दिल्लीचा पहिला सुलतान बनून सत्ता हाती घेतली. त्याच काळात दिल्लीच्या सुलतानशाहीचा पाया मजबूत झाला. कुतुबुद्दीन ऐबकानंतर सत्ता आली ती म्हणजे त्याचा उत्तराधिकारी इल्तुतमिशकडे. हा जो होता तो इल्लुतमिश इल्लुतमिशच्या कन्या रझिया सुलतान हिने इतिहासात विशेष स्थान मिळवलं, कारण ती होती दिल्लीच्या गादीवर बसलेली पहिली आणि एकमेव स्त्री सुलतान. पुरुषप्रधान समाजात तिने दाखवलेलं नेतृत्व खरोखर प्रेरणादायी ठरलं त्या काळी. आणि यानंतर दिल्ली सुलतानशाहीत एक नवं घराणं उदयास आलं, ते म्हणजे खलजी घराणं. त्यानंतर या घराण्याचा सर्वात प्रभावी सुलतान होता अल्लाउद्दीन खिलजी. तो फक्त योद्धाच नव्हता तर एक कुशल प्रशासकही होता असं म्हटलं जातं. इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये त्याने देवगिरीच्या यादव राजा रामदेव रायवर हल्ला करून प्रचंड संपत्ती मिळवली. यामुळे दिल्ली सल्तनीचा सल्तनतीचा हा खजिना जो होता तो समृद्ध झाला. पण अल्लाउद्दीन खिलजीच्या खिलजीची खरी ओळख त्याच्या सैन्य आणि आर्थिक सुधारणांमध्ये दिसते. त्याने पहिल्यांदा पहिल्यांदाच कायमस्वरूपी सैन्य उभं केलं आणि त्याचं वेतन, प्रशिक्षण आणि देखरेख व्यवस्थित व्यवस्थापित केली. त्याचबरोबर बाजारभावावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर आर्थिक सुधारणा राबवल्या, ज्यामुळे सामान्य जनतेवरचा भार कमी झाला आणि राज्याची अर्थव्यवस्था स्थिर झाली. आता पाहूया दिल्ली सुलतानशाहीतील एक अत्यंत बुद्धिमान पण वादग्रस्त सुलतान, तो म्हणजे मोहम्मद बिन तुगलक. तो तुगलक घराण्यातील सर्वात प्रसिद्ध सुलतान मानला जातो. त्याचं राज्य म्हणजे एक वेगळंच प्रयोगशाळा होती, कारण त्याने अनेक नवीन कल्पना अंमलात आणण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्या जवळपास सर्वच अपयशी ठरल्या. त्याने राजधानी दिल्लीहून देवगिरीला म्हणजेच दौलताबादला स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला. त्यामागचा हेतू चांगला होता, म्हणजेच भारतातील उत्तर आणि दक्षिण भागांमधील अंतर कमी करणे. पण या स्थलांतरामुळे जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागला, अनेक लोकांचा जीव गेला आणि राज्यांवर नाराजीचं सावट पसरलं. त्याचबरोबर त्याने चलन व्यवस्थेतही मोठा प्रयोग केला. त्याने तांब्याची नाणी चलनात आणली. कल्पना चांगली होती, पण नियंत्रण न ठेवल्यामुळे कोणीही नकली नाणी बनवू लागले आणि परिणामी राज्याची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडली. या सर्व अपयशांमुळे तुगलक घराण्याची ताकद हळूहळू कमी होत गेली. शेवटी इसवी सन तेराशे अठ्ठ्याण्णवमध्ये तैमूर नावाच्या आक्रमकाने दिल्लीवर भयानक हल्ला केला. त्याने शहर उद्ध्वस्त केलं आणि तुगलक घराण्याचा शेवट केला. त्यानंतर दिल्लीवर लोधी घराण्याची सत्ता आली, पण हाही काळ फार काळ टिकला नाही. इब्राहिम लोधी या घराण्याचा शेवटचा सुलतान ठरला हा. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण, तो म्हणजे इसवी सन पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतच्या पहिल्या लढाईत बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि त्या क्षणी दिल्ली सुलतानशाहीचा अंत होऊन भारतात मुघल साम्राज्याची स्थापना झाली. म्हणूनच मोहम्मद बिन तुगलकापासून बाबरपर्यंतचा हा काळ हा भारतातील प्रयोग, संघर्ष आणि नवीन युगाची तयारी असा मानला जातो. आता आपण पाहणार आहोत दिल्ली सुलतानशाहीच्या काळातील एक वेगळं पण अत्यंत महत्त्वाचं गोष्ट, म्हणजे ती ती गोष्ट म्हणजे व्यापार, नाणी आणि शहरीकरण. या काळात भारताची अर्थव्यवस्था खूप वेगाने विकसित होत होती. शहरे वाढत होती, बाजार गजबजलेले होते आणि भारत आंतरराष्ट्रीय व्यापारात एक प्रमुख केंद्र म्हणून उभा होता. सर्वप्रथम बोलूया उद्योगांबद्दल. तर त्या काळात भारतातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उद्योग होता तो म्हणजे कापड उद्योग. दिल्ली, आग्रा, बनारस आणि ढाका ही शहरे कापड निर्मितीसाठी जगभर प्रसिद्ध होती. सुती आणि रेशमी वस्त्रांना विशेष मागणी होती. त्याचबरोबर कापड रंगवण्याच्या उद्योगातही मोठ्या प्रमाणात वाढ होती.
कारण भारतीय भारतीय रंग आणि कापडांची चमक परदेशात सुद्धा प्रसिद्ध होते. यानंतर एक नवा उद्योग आकार घेत होता, तो म्हणजे कागद उद्योग. या काळात भारतात पहिल्यांदाच कागदाचं उत्पादन सुरू झालं. विशेषतः काश्मीर आणि सियालकोट हे प्रदेश यासाठी ओळखले जाऊ लागले. या उद्योगांमुळे शिक्षण, लेखन आणि प्रशासनात मोठी सोय झाली. आता पाहूया व्यापाराचं स्वरूप. भारत त्या काळात जगभरातील व्यापाऱ्यांसाठी आकर्षणाचं केंद्र होता. येथून सुती कापड, मसाले आणि नीळ या वस्तूंची मोठ्या प्रमाणावर भारतातून निर्यात होत होती. तर इराक आणि तुर्कस्तान येथून घोडे आणि इतर देशातून पोवळे, सोने आणि चांदीची यांची आयात आपल्या देशात व्हायची. या व्यापारामुळे भारतात म्हणजे भारतातील जी बंदरे होती आणि शहरे जलदगतीने विकसित झाली. लोक विविध व्यवसायांमध्ये गुंतले आणि त्यामुळे शहरी जीवन अधिक संपन्न आणि संघटित बनले. म्हणूनच या काळातील व्यापार आणि उद्योग हे केवळ अर्थव्यवस्थेचं प्रतीक नव्हते, तर भारताच्या सांस्कृतिक आणि शहरी विकासाचेही ते आधारस्तंभ ठरले. आता पाहूया दिल्ली सुलतानशाहीच्या काळातील आणखी एक महत्त्वाचा पैलू, चलन व्यवस्था आणि शहरीकरण. या काळात सुलतानांनी केवळ राज राजकारणात किंवा युद्धांमध्येच नव्हे, तर आर्थिक व्यवस्थेतही मोठे बदल घडवून आणले. सर्वप्रथम पाहूया चलन व्यवस्था. प्राचीन काळात नाण्यांवर देवदेवतांच्या प्रतिमा कोरल्या जात असत, पण मुस्लिम सत्तेच्या काळात हे बदललं आणि नाण्यांवर खलिफांची आणि सुलतानांची नावे अरबी लिपीत कोरली जाऊ लागली. यातून केवळ धार्मिक विचारच नव्हे, तर सत्तेची ओळख आणि सुलतानशाहीचा अधिकारही स्पष्टपणे दिसून येत होता. याच काळात नाण्यांच्या वजनासाठी एक नवीन प्रमाण रूढ झालं, ते म्हणजे तोळा. हा तोळा हा माप आजही वापरला जातो आणि याच काळात तो अधिकृत मानक ठरला. आता पाहूया शहरीकरणाचे चित्र, ते म्हणजे दिल्ली सुलतानशाहीच्या काळात शहरी विकासाला मोठं महत्त्व दिलं गेलं. नवीन शहरे उभारली गेली, किल्ले, बाजारपेठा आणि प्रशासकीय केंद्रे तयार झाली. अल्लाउद्दीन खिलजीने सिरी नावाचं शहर हे वसवलं. हे दिल्लीजवळचं एक भक्कम आणि सुबक नियोजन असलेलं शहर होतं. तर तुघलक घराण्याच्या सुलतानांनी आणखी नवी शहरे निर्माण केलेली होती, जसं की तुघलकाबाद, जहापनाहा आणि फिरोजाबाद. या शहरांमधून त्या काळातील वास्तुकला, प्रशासन आणि सुलतानांचा वैभव वैभवशाली दृष्टिकोन दिसून यायचा. म्हणूनच या काळातील चलनव्यवस्था आणि शहरी विकास हे फक्त आर्थिक बदल नव्हते, तर भारताच्या सांस्कृतिक आणि राजकीय परिवर्तनाचे हे प्रतीक मानले जाऊ लागले. आता पाहू आता पाहूया दिल्ली सुलतानशाहीच्या काळातील एक अत्यंत सुंदर आणि आकर्षक बाजू, ती म्हणजे कला, स्थापत्य आणि साहित्य. या काळात भारतीय आणि इस्लामिक संस्कृतीचा संगम घडला आणि त्यातून जन्म झाला एक विलक्षण स्थापत्यशैलीचा, इंडो इस्लामिक शैलीचा. या शैलीत भारतातील कलाकुसरीचा नाजूकपणा आणि इस्लामिक वास्तुशैलीची भव्यता दोघी एकत्र दिसतात. या काळातील पहिला मोठा स्थापत्यकार होता कुतुबुद्दीन ऐबक. त्याने कुव्वत ई इस्लाम ही भव्य मशीद बांधली, जी आजही दिल्लीमध्ये इस्लामिक स्थापत्यकलेचं प्रतीक म्हणून उभी आहे. त्याचबरोबर त्याने कुतुब मिनार या जगप्रसिद्ध मनोऱ्याचं बांधकाम सुरू केलं. तो केवळ एक स्मारक नव्हतं, तर विजयाचं आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जायचं. कुतुबुद्दीन ऐबकाच्या मृत्यूनंतर त्याचा उत्तराधिकारी इल्तुतमिशने कुतुब मिनारचं बांधकाम पूर्ण केलं. त्याच काळात ही वास्तू आपल्या संपूर्ण वैभवात उभी राहिली. आजही तिचं सौंदर्य आणि नाजूक नक्षीकाम जगभरातील पर्यटकांचं आकर्षण मानलं जातं. यानंतर आला एक नवा काळ, तो म्हणजे अल्लाउद्दीन खल खिलजीचा. त्याने स्थापत्यकलेला आणखी एक नवा आकार दिला. त्याच्या काळात बांधली गेली अलाई दरवाजा, जी इस्लामिक वास्तुशैलीतील गुम घुमट्यांचा की आणि कमानींच्या म्हणजे घुमट्यांचा आणि कमानींचा सर रचनेचा सर्वोत्तम नमुना मानला जातो. त्याचबरोबर त्याने जमा जमा अल खान मशीद ही बांधली, ज्यात साधेपणा आणि भव्यता दोघी दिसतात. या सर्व वास्तूंमधून आपण पाहू शकतो की दिल्ली सुलतानशाहीचा काळ फक्त युद्धांचा नव्हता, तर त्यांनी स्थापत्यकलेतही प्रगती केली होती. आता आपण पाहणार आहोत तर दिल्ली सुलतानशाहीच्या काळातील संगीत आणि स्थापत्य साहित्य क्षेत्रातील बदल. सुरू करूया संगीतापासून. या काळात संगीताच्या दुनियेत एक अद्भुत संयोग घडला. बलबन नावाच्या संगीतज्ञाने इराणी आणि भारतीय संग संगीताचा संगम साधून नवीन रागांची निर्मिती केली. त्यामुळे संगीत अधिक भावनिक, सौंदर्यपूर्ण आणि समृद्ध झाले. यानंतर महत्त्वाची भूमिका बजावली सुफी संतांनी, विशेषतः ख्वाजा मोहम्मदीन चिश्ती यांच्या अनुया यांच्या अनुयायांमुळे कव्वाली हा संगीत प्रकार लोकप्रिय झाला. कव्वाली हे केवळ गाणं नव्हे, तर भक्ती आणि आध्यात्मिक अनुभूती व्यक्त करण्याचं माध्यम मानलं जायचं मानलं जातं. आणि आता बघूया साहित्याचे क्षेत्र. या काळात फारसी भाषा खूप प्रचलित झाली. भारतीय संस्कृती ग्रंथा म्हणजे संस्कृत ग्रंथाचे फारसीमध्ये अनुवाद होऊ लागले, ज्यामुळे ज्ञान अधिक लोकांपर्यंत पोहोचू लागलं. इतकंच नाही तर अल्बेरुनी सारख्या विद्वानांनी मोहम्मद गझनीसोबत भारतात येऊन संस्कृत ग्रंथांचा अभ्यास केला आणि त्यांचे अरबीमध्ये भाषांतर केले. यामुळे भारतीय ज्ञान पारंपरिकतेचा व्यापक प्रसार झाला. यानंतर उदयास आली उर्दू भाषा. फारसी, अरबी आणि तुर्की भाषांचा हा संगम आहे. ही नवी भाषा दक्षिण भारतात उभी राहिली. उर्दू केवळ संवादाची भाषा नव्हती, तर साहित्य, कविता आणि संस्कृतींचंही माध्यम बनली. आता पाहूया दक्षिण भारतातील एक अत्यंत शक्तिशाली आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध राज्य, ते म्हणजे विजयनगर साम्राज्य. हा साम्राज्य इसवी सन इसवी सन तेराशे छत्तीसमध्ये हरिहर आणि बुक्क यांनी स्थापन केलं आणि यावेळी दक्षिण भारतातील राजकीय वातावरण खूपच अस्थिर होतं, पण विजयनगर साम्राज्याने या भागात स्थैर्य आणलं, प्रशासन आणि सांस्कृतिक विकासाला चालना दिली. साम्राज्याचा प्र सर्वात प प्रसिद्ध राजा होता कृष्णदेवराय. त्याच्या काळात सा राज्याचा विस्तार प्रचंड झाला आणि विजयनगर साम्राज्य दक्षिण भारतातील एक महत्त्वाचं साम्राज्य बनलं. राजकारणाविषयक दृष्टिकोनातून त्याचा ग्रंथ आमुक्त माल्यदा खूप महत्त्वाचा मानला जातो. तो आजही या काळातील प्रशासन धोरणे आणि राजकीय विश विचार आणि उत्कृष्ट संदर्भ देतात. तर या साम्राज्याच्या वैभवाकडे फक्त भारतीयच नव्हे तर विदेशी प्रवासी आणि व्यापाऱ्यांचंही लक्ष वेधलं गेलं. उदाहरणार्थ निकोलो निकोलो कॉटी नावाच्या इटालियन प्रवाशाने विजयनगरला भेट दिली, तर अब्दुल रझाक नावाच्या इराणी प्रवाशाने देखील या राज्याला अनुभव घेतला. या प्रवाशाच्या नोंदीतून आपल्याला त्या काळातील विजयनगर साम्राज्याची भव्यता, संस्कृती आणि आर्थिक समृद्धीची कल्पना येते. आता पाहूया दक्षिण भारतातील एक महत्त्वाचे मुस्लिम राज्याबद्दल, तर ते आहे बहमनी राज्य. हा हे राज्य जे होतं ते इसवी सन तेराशे सत्तेचाळीसमध्ये हसन गंगू या नावाच्या नेत्याने स्थापलं. या आणि स्वतःला अल्लाउद्दीन बहमन शाह म्हणून तो ओळख दिली त्याने आणि राजधानी म्हणून त्याची गुलबर्गा शहर जे होतं याची ती नि त्याने निवड केली, जिथून त्यांनी प्रशासन आणि सैन्य व्यवस्थित चालवलं. या राज्याच्या प्रशासनात महत्त्वाची भूमिका बजावली ती म्हणजे महमूद गावान नावाच्या वजिराने. त्याने सैनिकांच्या सैनिकांना नियमित वेतन दिलं, महसूल व्यवस्था सुधारली आणि राज्याचा शासनाचा पाया मजबूत केला. यामुळे बहमनी राज्याने दक्षिण भारतात आपली प्रतिष्ठा प्रस्थापित केली. पण या काळ मग काळाच्या ओघात बहमनी राज्य विघटित होऊन होऊ लागलं आणि या विघटनानंतर पाच स्वतंत्र शाह म्हणजे शाह्या उभ्या राहिल्या, म्हणजे त्याचे पाच भाग झाले त्या राज्याचे. आणि वराडची ब इदामशाही, बिरदची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही असे त्याचे भाग झाले. आणि या पाच शाह्यांनी एकत्र येऊन प पंधराशे पासष्ट म्हणजे पंधराशे पासष्टमध्ये ताळीकोटच्या लढाईत विजयनगर साम्राज्याचा पराभव केला आणि या पराभवामुळे बहमनी राज्यांचा अस्त संपुष्टात आला आणि दक्षिण भारतातील राजकीय नकाशात मोठा बदल झाला. तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला नक्की लाईक करा, व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.